जय भीम, नमो बुद्धाय. मी SK. Aivale, Pandharpur, जिल्हा सोलापूर येथे रहिवासी आहे. मी मंगळवार दिनांक 11 जून 2024ला अंबाजोगाई, जिल्हा बीड येथे दुपारी 2 वाजता धम्मदीक्षा घेऊन मी रीतसर बौद्ध धर्मात धर्मांतरित करून प्रवेश घेतलेला आहे. माझा हा दीक्षा सोहळा त्या दिवशी माननीय नरसिंगे सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीत DPIचे राज्याध्यक्ष संस्थापक सुकुमार कांबळे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन बौद्ध धर्मात प्रवेश केलेला आहे. पूर्वाश्रमीचा मी होलार जातीचा, माझा जन्म होलार जातीत जरी झाला असला तरी मी 11 जून या दिवशी धर्मांतरित होऊन पूर्वाश्रमीचा धर्म त्यागला आहे व नवीन म्हणजे माझ्या पूर्वीच्याच घरामध्ये म्हणजे धम्मामध्ये मी प्रवेश केलेला आहे. मित्र हो, हा प्रवेश मी कुणाच्या दबावाखाली किंवा कुणाच्या दडपणाखाली केलेला नाही किंवा माझ्या मनातले मानवी विकार म्हणजे द्वेष, मत्सर, स्पर्धा, ईर्ष्या, त्रागा, वैताग या विकारांना बाजूला सारून पूर्ण माझ्या मानसिकतेनं, पूर्ण विचारानं आणि संपूर्ण मनशांती करून ठेवून मी व माझ्या घरातील सर्व परिवारांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. हा बौद्ध धर्म स्वीकारण्यामध्ये माझी मानसिकता व माझे विचार गेले 30 वर्ष म्हणजे 90 सालापासून मी सतत जेव्हा मला फुले शाहू आंबेडकर कळाले आणि त्या दिवसापासून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं वाचायला लागलो, महात्मा फुल्यांची पुस्तकं वाचली, शाहू महाराजांचं चरित्र वाचलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तर संपूर्ण अनिहिलेशन ऑफ कास्ट हे मला सर्वात जास्त आवडलेलं पुस्तक. नंतर What Congress and Gandhi have done for Untouchables हे पुस्तक मी वाचलं. Riddles of Hinduism, Riddles of Ram and Krishna आणि हे पुस्तक बाबासाहेबांची वाचून Who were Shudras, how they become Shudra किंवा Who were Untouchables, how they become Untouchables, ही सर्व पुस्तकं बाबासाहेबांची वाचली आणि नुसती वाचली नाही तर ती आत्मसात केली आणि मी माझ्या घरात आणि संपूर्ण माझ्या परिसरामध्ये याचा प्रसार प्रचार केला. नव्हे, मी यात झोकून देऊन मी माझ्या संपूर्ण आयुष्याचं इतिवृत्ती असं ठरवून मी या फुले शाहू आंबेडकर चळवळीत हिरिरीनं भाग घेतला व चळवळ आत्मसात करून मी लोकांना त्याचा प्रसार प्रचार करीत होतो. एवढंच नव्हे तर पूर्वाश्रमीचा मी बामसेफ मधला कार्यकर्ता होतो. 95 पर्यंत मी बामसेफ मध्ये काम केलं. कांशीराम साहेबांचेही विचार मी आत्मसात करत होतो, त्यांचं चरित्र आत्मसात करत होतो. परंतु 95ला मी बामसेफ पासून फारकत घेतली आणि जे मला फुले शाहू आंबेडकर कळाले ते सर्व प्रशिक्षणाच्या माध्यमातून मी माझ्या पूर्वाश्रमीच्या जातीला सतत गेले 30 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रशिक्षणाच्या माध्यमातून शिकवत होतो. आणि बाबासाहेब फुले शाहू महाराज हे शिकवत शिकवत वाचत वाचत कळालं आणि हळूहळू धम्माचा आणि भगवान बुद्धाचा अभ्यास केला. बुद्ध आणि his Dhamma हे पुस्तक वाचले, मिलिंद क्वेश्चन, मिलिंद प्रश्न वाचले, ते आत्मसात केले, त्याचं मी सराव करत होतो सतत. आणि अशा प्रकारे माझा धम्माकडे हळूहळू मन झालं, विचार सुरू झाले. आणि पुढे जाऊन नुसते बुद्ध कळायला लागले आणि हिंदू समाज व्यवस्थाही मला समजायला लागली. आणि या सध्याच्या समाज व्यवस्थेमध्ये आणि बौद्ध समाज तत्वज्ञानामध्ये तौलनिक अभ्यास माझ्या बुद्धीमध्ये होऊ लागला.
आणि आमचं जे दुःख आहे पूर्वाश्रमीचं ते केवळ ही इथली समाज व्यवस्थेमुळे आमच्या पदरी आलेलं आहे आणि समाज व्यवस्था हीच आमच्या दुःखाचं मूळ कारण आहे. पिढ्यान पिढ्या आम्ही या दुःखात खितपत पडलोय, याचं कारण इथली समाज व्यवस्था आहे हे मला समजायला लागलं. आणि जेव्हा बुद्ध वाचले, बुद्धाचं त्रिशरण, पंचशील, अष्टांग मार्ग, 10 पारमिता यांचाही अभ्यास केला आणि हळूहळू इकडं शांतीचे विचार येऊ लागले, मनामध्ये शांतता निर्माण होऊ लागले आणि मी चिंतन करत गेलो, लोकांना सांगत गेलो आणि चलो बुद्ध की ओर ही चळवळ याच्याशी मी टच झालो किंवा यांच्या संबंधात आलो आणि नरसिंगे सर, लातूरचे मंडळी यांची ते चलो बुद्ध की ओरची चळवळ ही सुद्धा मी सांगली, सातारा, कोल्हापूर अख्ख्या महाराष्ट्रात प्रशिक्षणाच्या माध्यमातून सांगत होतो. आणि मी गेले 30 वर्ष ठरवलेलं होतं की आता आपणाला धम्माशिवाय दुसरा मार्ग नाही. धम्म हीच आपली जीवन प्रक्रिया आहे, जीवनशैली आहे, जगण्याचं मार्ग हाच आहे आणि यांना आता कवटाळ्याशिवाय आपण राहणार नाही असं मी गेले 25 वर्ष विचार करत होतो, चिंतन करत होतो आणि संधीची वाट बघत होतो. परंतु मग संधी मिळत होते, जात होते. माझे मित्र प्राध्यापक सुकुमार कांबळे सर सांगलीचे, त्यांनी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया स्थापन केली. त्यांनी माझ्या अगोदर धर्मांतर 84 साली केलेलं होतं आणि मी त्यांना म्हणत होतो की होलार आणि मातंग परिषद घेऊन धर्मांतराचा एक मोठा कार्यक्रम आपण करूया, पण त्यांनी तो घेतला, पण मला काही नाईलाज असतो, माझ्या काही अडचणीमुळे मला जाता आलं नाही आणि तेही माझी संधी हुकली. नंतर नरसिंगे सरनी सुद्धा अशा प्रकारे प्रयत्न केले. मधल्या काळामध्ये काही राजकारणी लोकांचे प्रभाव वाढत होते, त्या राजकारणाचा, समाजकारणाचा याच्यावर परिणाम होत होता. पण धम्माशिवाय, धम्माच्या सुपर विचारामुळं, सर्वश्रेष्ठ विचारामुळं राजकारण, समाजकारण हे अगदी नगण्य वाटत होत. तरी सुद्धा मी 2019 ला माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना विनंती केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आमची होलार जात यांच्या विचाराची नाळ एकत्र करायचं आहे. मी तुमचा कार्यकर्ता नाही, पण मला राजकारणातून हे दाखवायचं आहे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला मेळावा घेण्यासाठी सांगितले, तुमच्या जातीचा तुम्ही मेळावा घ्या. आणि 2018ला मी माझ्या होलार जातीचा 10,000 लोकांचा मेळावा पंढरपूर येथे घेतला आणि तिथंच साहेबांनी म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला खासदारकीचं तिकीट साताऱ्यामधून द्यायचं ठरवलं. साताऱ्यामध्ये हे खुला मतदारसंघ लोकसभेचा होता, तिथं उदयन महाराजांची निवड झालेली होती आणि त्यामुळे तिथं मला साहेबांनी सांगितलं, आंबेडकर साहेबांनी सांगितलं की तुम्हाला तिथं उभा राहायचं आहे. पण तरी सुद्धा मी कुठल्या प्रकारे खचलो नाही. केवळ जातीचा सन्मान आहे. मागेही कधी आमच्या जातीला अशा प्रकारचा खासदारकीचा मान मिळाला नाही, पुढे मिळेल का नाही शंका आहे. या हेतून माझ्या मुलांनी मला सल्ला दिला, पप्पा हे तुम्ही जर निवडणूक लढवली तर हा अतिशय जातीचा सन्मान होईल आणि जर यातून माघार घेतली तुम्ही तर हा जातीचा फार मोठा अपमान होईल. याच्यासाठी मी खूप खूप कष्ट केला आणि मी सातारला लोकसभा लढवली आणि मला 45,000 मतं म्हणजे 3 नंबरची मतं मला मिळाली. त्यावेळेला सुद्धा भाषणात मी त्यांना सांगितलेलं होतं, फुले शाहू आंबेडकराशिवाय, चळवळीच्या तत्वज्ञानाशिवाय मी कुठल्याही प्रकारचं दुसरं भाषण देताच येत नव्हतं. आणि जाता जाता बुद्ध सांगत होतो, भगवान बुद्धांच्या फिलॉसॉफी सांगत होतो, तत्वज्ञान सांगत होतो, अनेक त्यांचे कथानक सांगत होतो, अंगुलीमाला, आम्रपाली वगैरे या सगळ्या बिंबिसारांच्या राजाच्या तिथल्या कथा. म्हणजे मी बुद्ध अंगीकारलेलाच होता गेले 25 वर्ष. पण रितसर दीक्षा करण्याचे जे टाळाटाळ झाली तसं माझं वय वाढत चाललं आणि शेवटी खूप खूप प्रयत्न केला. माझ्या जीवनात अशा प्रकारच्या अनेक घटना झालेल्या आहेत की काही लोक म्हणजे ऑब्स्टॅकल होतोयच, म्हणजे विरोध होतो, विरोध होत झालेला आहे, पण या सगळ्यांना तोंड देत मी मला माझ्या समाजाची एक 100 लोक धर्मांतरित करावीत हा माझा मानस होता. म्हणून मी सतत पळत होतो, कष्ट करत होतो, घरदार सोडत होतो आणि त्यांना सांगत होतो. जयभीम म्हणत होते, चांगल्या प्रकारे भाषण देत होते, तत्वज्ञान सगळं सांगत होते, पण शेवट मात्र बऱ्याच लोकांना, नेत्यांना मी भेटलो, आपल्याला धर्मांतर करायचं आहे, धर्मांतराशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही, दुसरा मार्ग नाही. अशा प्रकारे मी सतत सतत सांगत घेतो. 50व्या वर्षापासून ते 70 वर्षापर्यंत मी आलो तरी माझी खंत तशीच राहिली होती. आणि आता रिटायर होऊन 12 वर्ष जरी झाली तरी माझ्या अंगातून जे धर्मांतराचा विषय होता, फुले शाहू आंबेडकरांचे जे विचार होते, शेवटी बुद्धांचा जो तत्वज्ञान आहे, बुद्ध फिलॉसॉफी जे आहे, हे सुप्रीम अगदी सूर्यासारखं आहे, महासागर आहे. या महासागरात उडी टाकण्याचा किंवा ज्या पूर्वीच्या चिखलामधून दुसऱ्या मार्गात जायचं किंवा दुसऱ्या रस्त्यावर जायचं आणि स्वच्छ होऊन आपण दुसरा मार्ग अवलंबायचा, हे मी सतत प्रयत्न करत होतो. पण मला ती संधी मिळत नव्हती. आणि अचानक नरसिंगे सरांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं 11 जूनला राजरत्न आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीत अंबाजोगाई येथे धर्मांतराचा कार्यक्रम आहे. मी आनंदाने नाचलो, त्यांना तातडीनं होकार दिला, कुठलाही विचार न करता मी तातडीनं त्यांना होकार दिला आणि माझी घोषणा केली. मी त्या दिवशी माझ्या घरी नरसिंगे सर आले आणि माझी 8 जूनला मी घोषणा केली. माझा व्हिडिओ व्हायरल झाला, 75 ते 80 हजार लोकांनी तो व्हिडिओ पाहिला. लोकांच्या भल्या बुऱ्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा प्रतिक्रिया येत राहिल्या. मी शांत राहिलो, मला कुठल्याही प्रकारचा उद्वेग आलेला नाही, राग मत्सर आलेला नाही किंवा मी हुरळून बी गेलो नाही. अनेक लोकांनी अभिनंदनही चांगलं केलं, सत्काराचे कार्यक्रमही ठेवलेले आहेत. पण त्यांना मी सांगितलं, मी माझा हा संक्रमणाचा काळ आहे, सध्या मला थोडंसं चिंतन करू द्या, मी बाहेरचे सत्कार काय घेणार नाही काही दिवस, आणि मला स्वतःला अजून यामध्ये माझं पूर्वाश्रमीचे जे काय आहे ते सगळं विसरायचं आहे आणि भगवान बुद्धाच्या नवीन फिलॉसॉफीमध्ये किंवा त्यांच्यामध्ये मला सराव करायचा आहे, मला त्याचे एक्झरसाइज करायचा आहे आणि त्यामुळं मी समाजात प्रवेश म्हणजे तुमचे सत्कार वगैरे घेईन. या हा भाग झाला इथपर्यंत. मग तिथं मी माझं धर्मांतर झालं, मी भाषण माझं केलं, ते भाषण व्हायरल झालं. नंतर मात्र आपण धर्म बौद्ध धर्मात आलेलो आहे याचं गांभीर्य वाटायला लागलं. आता आपण पुढं काय करायचं? मी राजरत्न साहेबाला बोललो, सुकुमार सरला बोललो, नरसिंह सरला सांगितलं, कारण याचं मला स्ट्रक्चर, मी प्युअरली धम्मात प्रवेश केलेला आहे. मला कुठले गट तट, कुठले विचार, कुठलं राजकारण, कुठले क्रॉस लाईन हे काहीही माहित नाही आणि मला माहित करून घ्यायचंही नाही आणि त्यात मला पडायचंही नाही. म्हणून आता काय करायचं असं मी चिंतन करतोय. मी त्यांनाही सांगितलं, ठरवलेलं आहे, माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत फक्त आणि फक्त धम्माचा प्रसार करणे, भगवान बुद्धाच्या फिलॉसॉफीचा प्रसार करणे, स्वतःमध्ये अंगीकारणे, हे सगळं फुल टाइम काम करायचं असं मी आता ठरवलेलं आहे. भले काहीही कुठलेही संकट आले तरी मला आता कसली भीती वाटत नाही. भीती नावाचं चीज माझ्या शरीरातनं गेलेलं आहे आणि म्हणून मी इथून पुढं माझ्या आयुष्याची इतिवृत्ती धम्माच्या प्रसार प्रचार करण्यातच घालवणार आहे. आणि जरी वय झालं तरी सुद्धा मी ताकदीनं मला जसं म्हणजे जमेल असं माझं शरीर प्रकृती वगैरे सांभाळून मी हे काम करणार आहे.
राहता राहिला प्रश्न, मला विचारतात की इतका उशीर म्हणजे म्हातारपणी तुम्ही हा धम्म का स्वीकारला? नाही, हे धम्म मी वयाच्या जवळपास 45व्या वर्षी ठरवलेला आहे आणि तिथून मी आज तक आहे सतत काम धम्माचा आणि बाबासाहेबांचं, फुले शाहू आंबेडकरांचं काम करत आलेलो आहे, काम करत राहणार आहे. माझ्या घरात सगळ्या माझ्या मिसेसचं नाव घेणं फार यासाठी फार महत्वाचं आहे. माझ्या मिसेसनं यासाठी मला, माझी बायको लता, तिचं नाव लता आहे, आणि तिनं मला इतकं सहकार्य केलं. मी तसा मुख्याध्यापक, मी हायस्कूल टीचर पासून सुरुवात केली. मला 1994 ला मुख्याध्यापक पद मिळालं. गेले 20 वर्ष मी मुख्याध्यापक, पण तरी सुद्धा मी शाळेत सुद्धा उत्कृष्ट मुख्याध्यापक, इंग्लिशचा शिक्षक, हे सगळं सांभाळून रात्रंदिवस मी घावल त्या वाहनानं राहील तिथं स्टँडवर भजे खाऊन पेपरवर झोपून मी रातोरात सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी प्रशिक्षण घेत होतो. खूप प्रवासाच्या ह्याच्या, पण माझ्या मिसेसनं मला इतकं पाठिंबा दिला आणि ती बिचारी 2017ला तिचं देहावसान झालं, ती वारली. तिची मला खूप आठवण आली. मी डिप्रेशन मध्ये गेलो होतो, पण तरी सुद्धा बुद्ध वाचल्यामुळं, बुद्धाचं तत्वज्ञान अंगीकारल्यामुळं, कारण बुद्धाचा शेवट जो आहे मल्लाच्या ठिकाणी जाताना आनंदाला ते सांगतात, आता बस झालं, मला पण आता माझं महापरिनिर्वाण जवळ आलेलं आहे, मी पण आता मल्लाच्या तिथं मला सोड, आणि तिथं बुद्धाने महापरिनिर्वाण घेतलं, हे मला सतत आठवायला लागलं. आणि म्हणून मी डिप्रेशन मधून बाहेर आलो आणि पुन्हा प्रेरणा घेतली की काही झालं तरी आता धम्म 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 हेच करत राहायचं. आणि मी ठरवलंय माझा अंत सुद्धा धम्मामध्येच झाला पाहिजे, अशी मी प्रतिज्ञा तिथे पूर्वीच्या 2 व्हिडिओ मध्ये केलेली आहे. त्याच्यावर पण टीका टिप्पणी झाली लोकांची, होऊ दे, पण मला त्रिशरण पंचशील यामध्येच माझा अंत व्हावा अशी मी इच्छा प्रकट केलेली आहे. आणि म्हणून मी 11 जूनला धर्मांतर पूर्ण मनशांतीनं केलेला आहे. कुठला राग नाही, वैताग नाही, द्वेष नाही, मत्सर नाही, कोणाचा बळजबरी नाही, दबाव नाही, कोणाचं कन्व्हिन्स नाही. विशेष म्हणजे आमच्या होलार जातीमध्ये कन्व्हिन्स जो प्रसार प्रचार जो आहे किंवा त्यांना समजावून सांगण्याचं जे काही कार्य आहे ते बहुतेक कुणी केले म्हणजे करायला हवं होतं ते झालं नाही. आणि त्यामुळं मी हे सतीचं वाहन उचललेलं होतं, पण मला इथवर यश आलेलं आहे. आता इथून पुढचा काळ मात्र मी फुल टाइम धम्माचा अभ्यास करणार आहे, धम्माचा प्रसार प्रचार करणार आहे. आणि कोणत्याही संघटनेत कुठंही काही जर झालं तर धम्म हीच आपली फिलॉसॉफी, जगण्याची शैली जगणे हेच आता मी फायनल ठरवलेलं आहे.
आणि आणखीन जे अनुभव सांगायचे आहेत ते खूप काही समाजामध्ये अनुभव वगैरे येत आहेत, त्याच्यामुळे मला माझ्यावर टीका झालेली आहे. जातीचे समाजा पूर्वाश्रमीचे काही मला आता दुर्गुण गुण सांगायचे नाहीत, पण एक आहे की मी या समाज व्यवस्थेला म्हणजे हिंदू धर्म समाज व्यवस्थेला सर्व अस्पृश्यांच्या दुःखाचं मूळ कारण समजतो. आईबाप, पिढी, जात हे काय दुःखाचं कारण नाही. या समाज व्यवस्थेमध्ये दुःखाची चैन म्हणजे E is equal to MC square असा सिद्धांत आईन्स्टाईनने काढला की एका अणुपासून अनेक अणू साखळी प्रक्रियेने बाहेर पडतात. तशा प्रकारे ह्या समाज व्यवस्थेमध्ये म्हणजे बुद्धाने ते शोध लावला. बुद्धाने या मानवी जीवन, प्राणी मात्राचं दुःख, सर्व विश्वाचं दुःख याची कारण त्याने अभ्यासून बऱ्याच वेळा सगळं काही त्यांनी केलेलं आहे. उपोषण धरलेले आहेत, अन्न सोडलेलं होतं किंवा अलार कामाच्या तिथं गेलेले होते, यज्ञ याग बघितलेला होता, यज्ञ बघितलं होतं, आत्मा, मृत्यू किंवा कर्म या सगळे सिद्धांत हे सगळं त्यांनी तपासलं आणि त्यांनी शोधली चार आर्य सत्याचा शोध लावला. तेच खरं आहे, तेच मूळ आहे. म्हणून तिथली पूर्वीची जी व्यवस्था आहे हिंदू धर्म व्यवस्था, ती त्या व्यवस्थेतूनच आम्हाला पिढ्यानपिढ्या दुःख मिळतंय, त्यातून आमची सुटका होत नाही. सुटका व्हायचा असेल तर एकमेव मार्ग बौद्ध धर्म आहे, भगवान बुद्धाचा धम्म आहे, त्यांना शरण जाणे हेच फक्त सर्व सुखाचे आगर आहे. आणि ते त्यामध्ये सर्वांनी यावं, सर्वांनी ते त्याचा प्रसार प्रचार करावा. आता राहता राहिला माझा दुसरा प्रश्न असा आहे की याच्यामध्ये मेकॅनिझम राजकारणाचा विषय घातला जातो. आता त्या भाषणात मी तिथं मी ऐकलेलं आहे अंबाजोगाईला, धर्मकारण आणि राजकारण याचा मेळ घालण्याचा प्रयत्न, किंवा आताही सांगलीच मी वाचत बसलो होतो तिथं सुद्धा बौद्धाची मतं हे हिंदूलाच जातात आणि हिंदू खतरे आहे म्हणून जे प्रसार प्रचार राजकारणात केला जातो आणि त्या राजकारणाच्या प्रसार प्रचारामध्ये बौद्धांच्या मताचं मेकॅनिझम तयार होत नाही आणि ती माझी एक खंत आहे. आणि त्या यंत्रणेनं भारत बुद्धमय होईल हे बाबासाहेबांचं म्हणणं जे होतं 56 सालापासून, गेले 68 वर्ष झाली या घोषणेला, तर अजूनही आपण म्हणजे प्रभाव त्यांचाच जास्त आहे, त्या प्रचलित व्यवस्थेचाच प्रभाव जास्त आहे. अजूनही आपणाला आपलं बौद्धाचं विचाराचा प्रसार प्रचार मोठ्या प्रमाणात अजून भारत देशात होणे गरजेचं आहे. त्यासाठी काही करता येईल ते सर्व संघटना, सर्व गटतट यांनी एकत्र येऊन फक्त बौद्ध चळवळ मोठ्या प्रमाणात भारत देशात राबवावी अशी माझी शेवटची इच्छा आहे. आणि त्याच्यासाठी वाटल तो त्याग, वाटल ते आपल्याला काही गोष्टी सोडाव्या लागल्या तरी चालतील, परंतु धम्म ही एकमेव चळवळ अतिशय वेगानं आग्रह भारत देशात, कारण भारत देश म्हणजे बुद्धाचा देश, भारत देश म्हणजे बौद्धांचा देश, बुद्धाचा जन्म, बौद्ध धर्माचा जन्म भारत देशामध्ये झालेला आहे. पण तरी सुद्धा इथून तो आपल्या भारतातून हद्दपार झालेला आहे. किंबहुना याला काही कारण आहे, त्या कारणात जात नाही मी, तपशिलात भूतकाळात जात नाही, पण सध्या दिवस जर आपण टाळाटाळ केली, धम्माचा प्रसार प्रचार नीट नाही केला आणि राजकारणच करायचं असेल तर धम्माचंच राजकारण करणं, धम्माचेच मत एकत्र करणं, धम्माच्याच मताचं बार्गेनिंग करणं, त्याच्यावर दबाव आणणे, प्रचलित राजकारणावर दबाव आणणे एकमेव काम आहे. नाहीतर हिंदू म्हणजे बोलायचं धम्माचं, वर्तन करायचं, फिलॉसॉफी भयंकर धम्माची सांगायची, परंतु सत्तेचा ज्यावेळी प्रश्न येतो, कारण बाबासाहेब सांगितलं होतं politics is the master key, ती मास्टर की अजून आमच्या हातात आलेली नाही. रिझर्व पुणे करारामुळे आम्हाला जे काही जागा मिळाल्या त्या जागेत म्हणजे बाबासाहेबांना सुद्धा ते वाईट वाटलेलं होतं की पुणे करारामध्ये जो करार झाला तो करार बाबासाहेबांच्या इच्छेविरुद्ध झाला, पण त्यातच हे प्रचलित पुढारी इतके रममाण झालेले आहेत. आणि त्या पक्षाचं म्हणजे माझी असं म्हणणं आहे की हिंदू धर्म व्यवस्थेतून, हिंदू धर्म व्यवस्था ही मदर आहे, ही आई आहे, आणि हिच्याच पोटी जे जन्माला येते ते राजकारण तेच आहे, तसंच आहे, त्याच्याच पोटी जन्माला येऊन राजकारण तसंच त्याला सुसंगत असं आहे, समाजकारण त्याच व्यवस्थेला सुसंगत आहे, अर्थकारण त्याच व्यवस्थेला सुसंगत आहे, शिक्षण व्यवस्था सुद्धा याच प्रचलित आपल्या पूर्वीच्या त्या प्रचलित व्यवस्थेला सुसंगत आहे. त्यामुळं आम्ही सगळे त्या प्रवाहात वाहत चाललेलो आहे, फक्त धम्माला विसरतोय म्हणतोय तरी सुद्धा, पण त्याला त्याच्यावर प्रभाव आम्हाला टाकता येत नाही, त्याच्यावर उपाय काढता येत नाही, आणि ते उपाय न काढण्यामुळे आजही आम्ही दुःखाच्या खाईत आहोत. पण तरी सुद्धा पर्सनल लेवलवर व्यक्तिगत सुखशांतीसाठी, समाजाच्या सुखशांतीसाठी धम्म हीच सर्वश्रेष्ठ उपाय आहे आणि तो सर्वांनी अंगीकारावा, त्याच्यावर चिंतन करावं आणि त्याची एक चळवळ मोठ्या प्रमाणे भारत देशात सुरू व्हावी अशी माझी इच्छा आहे. एवढंच बोलू मी माझं भाषण संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.